हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला मी जास्त काही रेसिपी वगैरे नाही शेअर करणार, झाली तर ती पण करेन. आज खूप दिवस झालं उन्हाळ्याच्या ह्या आठ तारखेपासून सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण ह्या सुट्ट्यामध्ये प्रतीक्षाची सुट्टी जी आहे ती तिच्या एन्जॉयमध्ये जात नाही आहे. म्हणजे कसं होतं आहे ना, मी कामाला गेले की तिला घरचं काम राहतं, तर तिनं आज पण घराच्या घर पुसण्यापासून, झाडून काढण्यापासून, देवपूजा, धुणं भांडी, किचन आवरणं सर्व कामंही तिने केलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी कपाटसुद्धा तिनं कसं आवरून ठेवलेलं आहे. तर तर खरंच मुली मोठ्या झाल्या ना तर आईच्या हातचं काम घेतात आणि आईला आधार होतो म्हणतात, ते खरंच आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते प्रतीक्षानं कपाट कसं आवरलेलं आहे ते. तर हे बघा, हा कप्पा सुरुवातीला दाखवते. ही जी आहे ती माझी परस आहे. ही इथं नव्हती पण तिने ते ठेवलेली आहे. आणि हे सुद्धा इथं नव्हतं, खाली होतं, पण तिने ते ठेवलेलं आहे. पण तिनं काय केलेलं आहे म्हणजे आता हे मुलांचे कपडे आहेत सर्व इथं, दोघं भावांचे आणि तिच्या वडिलाचे पण आहेत. तर काय सर्वजण कसेही घेतात कसेही ठेवतात. तर तिनं काय केलेलं आहे, व्यवस्थित एका खाली एक घडी घालून ठेवलेली आहे. इकडे तिकडे तिचे पण ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत, सगळेच मिक्स केले तिनं, पण व्यवस्थित ठेवलेले आहेत. तर हे बघा, एका साईडला पॅन्ट ठेवलेले आहेत, एका साईडला शर्ट ठेवलेले आहेत. हा जो कप्पा आहे तिच्यावाला, तिच्यावाला सुद्धा तिनं व्यवस्थित ठेवलेला आहे मस्त. म्हणजे असं एका खाली एक नाही, एका खाली एक व्यवस्थित अशा घड्या घालून तिने हा पण ठेवलेला आहे. आणि माझ्यावाला जो आहे तो काय केलेला आहे तिनं पूर्ण म्हणजे व्यवस्थित असा आवरलेला नाही, मी पण नाही आवरलेला. माझ्यावाल्या साड्या तिथं काही झाल्या, ही एक बॅग भरून ठेवलेली आहे आणि प्लस ह्या एक बॅगेमध्ये टाकलेल्या आहेत. तर असं सगळीकडं पांगापांगी झालेली आहे. तसेच खालच्या कपड्यामध्ये सुद्धा बऱ्याच काही मिक्स झालेल्या आहेत इथं पण. तर असा गोंधळ झालेला आहे. आणि इथे बघा, इथे असा एकदम म्हणजे रिकामा पसारा ठेवलेला आहे, जो लागत नाही आपल्याला जास्तीचा तो. आणि रेनकोट वगैरे पण इथं ठेवलेले आहेत. तर माझ्या कपाटामध्ये प्रत्येकाला पेशल पेशल तो काही भेटत नाही आहे, तर त्यासाठी सगळंच ॲडजस्ट करावं लागतं. किती जे आहेत आपले ते रोजचे घा हे असे ठेवले. कपड्याचं ऑर्गनायझेशन जे आहे ना ते एवढं पद्धतशीर नाही आहे माझ्यावालं, तर त्यासाठी इकडे तिकडे भरपूर प्रमाणामध्ये कपडे होतात. सुदर्शननं सुद्धा इथं कपडे हे पुस्तकं जे आहेत ना बुक त्याच्यावाले पूर्ण हे आता रद्दीत काढलेले आहेत बघा. आणि काही जे आहेत ते ह्या ड्रावरमध्ये ठेवलेले आहेत, पण आता हे ड्रावर जे आहे हे लॉक केलेलं आहे, त्यामुळे मग मी बघते एकदा ओपन करून दिसतंय का तर काय काय कसं कसं ठेवलं ते. तर हे बघा इथं ठेवलेलं आहे, काही काही जी बुक आहे ते इथं ठेवलेले आहेत. आणि ही प्रतीक्षानं केलेली आहे बघा सकाळी. सुदर्शननं केली का प्रतीक्षानं केली काही लक्षात नाही माझ्या, पण दोघातून एक जणांनी ही देवपूजा केलेली आहे. तर आज फुलं वगैरे काहीच नाही वाहिलेली आहेत, सकाळी केलेली पूजा आहे ती तुम्हाला मी आत्ता दाखवत आहे. तर <laughs>
श्वास घेता येत नाही ना तुला. आपण काय करूया, एक चांगला वकील बघूया तुझ्या आईला जेलमधून सोडवण्यासाठी. काय सॉलिड आकार तुझं. दोघांनी अगदी सेम ड्रेस बनवले. मेड पण होता का तुम्ही? शक्यच नाही.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर इथे कांदा चिरायला घेतलेला आहे मी आणि ह्याच्या अगोदर जी आहे ती पत्तागोबी चिरलेली आहे. तर हे साहित्य मी कशासाठी घेतलेलं आहे, तर हे साहित्य घेतलेलं आहे मी मोमोज करण्यासाठी. मोमोज मी फर्स्ट टाईम ट्राय करत आहे, बघूया कसे होतात ते. आणि हे मोमोज जे आहे ते प्रतीक्षाला खायची खूप इच्छा होती, खूप दिवसापासूनची होती. तर म्हणलं चला हेल्थी पण आहे आणि संध्याकाळचा जसा चटपटीत नाश्तासुद्धा होईल, त्यासाठी करण्यासाठी घेतलेला आहे मी. तर इथे काय झालेलं आहे, त्यांनी आणलेली आहे शिमला मिरची आणि गाजर.
गाजर आणि शिमला मिरची जी आहे ती प्रतीक्षानं खिसून घेतलेली आहे आणि मी थोडीशी अद्रक चिरून घेतली होती. तिने ती लगेच काय केलेली आहे, आपला जो चॉपर पॅड आहे जो मी केलेला आहे तयार, त्याच्यावरतीच तिनं काय केलेलं आहे, अद्रक जे आहे लगेच वाटून घेतलेले आहे. बघा आपण जसं करतो ना तसं मुलं करतात, ते वेळ चुकीचं नाही आहे. मी काय करत असते, थोडीशी बडीशेप किंवा जिरे जर भाजले ना तर याच्यावरती वाटून घेत असते. लसूणसुद्धा थोडासा जर असेल तर लगेच ह्याच्यावर मी वाटून घेत असेल, कारण वाटून घेत असते, कारण काय आहे ना मिक्सरला दोन चार पाकळ्या ज्या वेळेस असतात ना त्यावेळेस का काढायला परवडत नाहीत आपल्याला. तर त्यासाठी मी असं थोडं ज्यावेळेस साहित्य असतं ना त्यावेळेस काय करते, असं चॉपर पॅडवरती किंवा खालीच वाटून घेण्याचा जास्त करून प्रयत्न माझा असतो. तर तिनेही तसंच केलेलं आहे, तर तुम्ही आत्ताच बघितलेलं आहे. खूप दिवसापासूनची प्रतीक्षेची इच्छा होती की मोमोज खायचे. एक चार पाच दिवस तरी झालं, आई आपण आज करू, आई आपण आज करू असं रोज म्हणत होती ती. तर त्याला मुहूर्त जो आहे तो आज लागलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा आपण करतो तेव्हा मुलं जे आहेत ते मनाने सर्व कामं हाती घेतात आणि पटपट करून टाकतात, त्यांना सांगायचीही गरज पडत नाही आहे. तरी ते बघा तिनं काय केलेलं आहे, जे आपण कोबीचा किस खिसून घेतलेला आहे त्या सर्व किसामध्ये काय केलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यानं ते धुवून घेतलेलं आहे. धुतल्याच्या नंतर ते जे आहे ना त्यामधलं पाणी जे पूर्ण नि नितळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते मीठ सर्व त्याला भाजीला लागेपर्यंत तिनं हलवूनसुद्धा घेतलेलं आहे हे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवलेलं आहे. आता इथे काय केलेलं आहे मी, एकीकडे हिनं हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे मी काय केलेलं आहे, कणिक मळायला घेतलेली आहे. तर कणकीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा मैदा घ्यायचा आहे, तो व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचा आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. आणि कणिक जी आहे ती एकदम घट म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, जास्त आपण चपात्याला ठेवतो तशी नाही तिंबायची, थोडीशी घट्ट ठेवायची आहे. जसा उंडा आपण करंजा करण्यासाठी करतो ना त्या टाईपचा करायचा आहे. पण इथं काय झालेलं आहे ना, मला वाटतं ह्यामध्ये कुठलं तरी पीठ मिक्स करायला पाहिजे होतं, कारण जो ह्याच्यामध्ये जो वातटपणा आहे ना तो मला आल्यासारखा वाटतंय. नसता बाकी टेस्टला वगैरे व्यवस्थित झाले होते. आता ह्याची टेस्ट एकदम असते कशी ही मलाच माहीत नाही आहे, पण जी पण होती ती कच्च्या भाज्या ज्यावेळेस आपण काय करतो सलाड करतो त्याप्रमाणे त्यातल्या भाज्या लागत होत्या. तर याची नेमकी टेस्ट आता एखाद्या वेळेस बाहेर जाऊन खाऊन बघायची आहे आणि त्यावेळेस कळेल की आपले मोमोज कसे झाले होते. तर आम्ही तर सर्व प्रम प्रमाणामध्ये घेऊन व्यवस्थित असे करून बघितलेले आहेत, तर त्याप्रमाणे व्यवस्थित झालेले आहेत. पण आता त्याची चव कुणीच आम्ही खाल्लेले नव्हते, त्यासाठी आम्हाला सांगता येत नव्हते की एवढी परफेक्ट झालेली आहे की नाही. पण जे त्याला ना चटणी जी आहे ना ती आम्ही चिल्ली सॉस एक होता आणि एक शेजवान सॉस होता, तर ह्या दोन्ही चटण्यामध्येच आम्ही तिला सर्व केलेला आहे. नेमकी मला वाटतं याला टमाटो सॉससुद्धा पाहिजे. ती चटणी करायला पण सोपी आहे, पण माझा दुसरा पण स्वयंपाक राहिलेला होता, तर त्यासाठी मी त्या चटणीची तसदी घेतलेली नाही आहे. त्या त्यामुळे मला वाटतं थोडीशी चव ह्याची वेगळी आली असावी. तर इथं काय झालेलं आहे, हे जी आपण भाज्या चिरलेल्या होत्या ना त्या व्यवस्थित अशा झाकून ठेवलेल्या होत्या, तर आता त्याला सर्व पाणी जे आहे ते एकदम पातेल्यामध्ये खालच्या निचरलेलं आहे. तरी पण आपल्याला काय करायचं आहे, ह्या भाजीमध्ये कुठलंही पाणी राहू नये म्हणून काय करायचं आहे, व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. जसं की आपण जशी आपण आंबाड्याची भाजी वगैरे पिळून घेतो ना त्या पद्धतीने. तर काय होतं ना, ह्याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर जो आपण मसाला आपण ह्याच्यामध्ये भरतो ना मोमोजमध्ये, तो असा वल्ला वल्ला होऊन जातो आणि फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण पिळून घ्यायचं आहे. तर चला मी घेतलेलं आहे इथं पाणी वगैरे सर्व पिळून. आणि आता हे जी पाणी आहे ना हे पाणी तुम्ही टाकून न देता सूप वगैरे करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर मी काही इथं सूप वगैरे केलेलं नाही आहे, पण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे सर्व पाणी जे आहे ते भाजीपाल्याचं आहे आणि सूपसाठी वगैरे व्यवस्थित आहे, कारण तो जो आहे तो गाजराचा आणि भाजीचा कांद्याचा अर्क आहे. तर चला इथं चवीनुसार पुन्हा मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन चार हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या एकदम बारीक कट करून टाकायच्या आहेत आणि थोडंसं आलं लसूण टाकायचं आहे. तर चला मी आलं आलं जे आहे ते तुम्हाला अगोदरच दाखवलेलं आहे, प्रतीक्षानं बारीक करून ठेवलेलं ते याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आलं लसूण चवीपुरतं मीठ आणि ह्या मिरच्या ज्यावेळेस आपण कट करून टाकतो त्यावेळेस हे सर्व भाज्या ज्या आहेत आपल्या त्या सर्व आपल्याला एकजीव करून मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला जी पण आपण कणिक मळून घेतलेली आहे ना ती हे सर्व करेपर्यंत भिजल्या जाते. तिला दहा ते पंधरा मिनटं आपण भिजून ठेवायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, त्याच्या ज्या आपण लाट्या लाटतो ना जशा करंज्यासाठी करतो तशा आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये व्यवस्थित असे आपल्याला हा मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे. तर इथे बघा प्रतीक्षाने काय केलेले आहे, त्याच्या पूर्ण जी लाट्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत आणि एकीकडे मी जे आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. तर लाटून घेतल्याच्या नंतर ह्याचे आता मी पण पहिल्यांदाच करत आहे, कारण ह्याच्या अगोदर मीही केलेले नाहीत, पण मी करंजी टाईपच करत आहे. थोडंसं ह्याचा आकार वेगळा येऊ शकतो. तर चला तुम्हीही केलेले असतील तर माझे बरोबर आलेत की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्यात काही चूक झाली असेल तर तीही तुम्ही सांगा. तर मी फर्स्ट टाईम तर ट्राय केलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता हे तुम्हाला मी एक करून दाखवलेले आहेत आणि अजून एक ते दोन मी तुम्हाला करून दाखवते. एक गोल प्रकारचा करते आणि दोन जे आहेत ते आपले अशा उभ्या आकाराचे करते. तर दिसायला तुम्हाला बऱ्यापैकी व्यवस्थित आलेत असं वाटतंय, पण तुम्हाला कसे वाटतात ते सांगा, कारण थोडासा काहीतरी वेगळा आकार येतो ह्याचा, एवढा नाही असा उभा आकार जो आहे तो असा एवढा येत नाही आहे, थोडासा वेगळा वाटतो. म्हणजे जास्त जे गुड्या म्हणतो ना आपण त्याला, घड्या जे आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये पडतात, तेवढ्या माझ्याकडून पडलेल्या नाही येत. तर चला हा जो आहे तो गोल आकाराचा एक बनवला आहे मी आणि एक जो आहे तो उभ्या आकाराचा बनवलेला आहे. तर चला इथं दोन करून घेतलेले आहेत मी. आणि आपलं आता जे आहे ना इडलीचं भांडं, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये तेल लावून त्याच्यामध्ये आपल्याला वाफळण्यासाठी, उकडण्यासाठी आपल्याला ठेवायचे आहेत. तरी ते दोन तीन आपण करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व जे आहेत ते केलेले आहेत आणि इथं उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. काही जे आहेत ते इडलीच्या भांड्यात ठेवलेले आहेत आणि काही जे आहेत ते मी चाळणीमध्ये उकडून घेतलेले आहेत. दोन प्रकारे दोन भांड्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.